ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जुलै दोन हजार एकवीसमध्ये कोरोना काळात वर्तकनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत डान्सबार सुरू असल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय गायकवाड हे निलंबित झाले होते. आता ते सध्या नेमणूक असलेल्या विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत तीन डान्स बारवर मध्यवर्ती पोलिसांनी कारवाई केली आहे. त्यामुळे नुकताच पदभार सांभाळलेले पोलीस आयुक्त आशुतोष डोंबरे हे संजय गायकवाड यांच्यावर कोणती कारवाई करतात याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. उल्हासनगर कॅम्प चारच्या श्रीराम चौकात मागील वर्षभरापासून hundred days bar, apple bar आणि नाईन्टी लाईव्ह बार हे सकाळी पाच वाजेपर्यंत राजरोसपणे चालू असतात. तसेच परवान्यामधील अटीशर्तींचे उल्लंघन करीत असल्याच्या अनेक तक्रारी ठाणे पोलीस आयुक्तालयाला मिळाल्या होत्या. त्या अनुषंगाने अप्पर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे यांच्या आदेशाने मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय वाघमारे यांनी hundred days bar, apple bar आणि नाईन्टी लाईव्ह बार यांवर धडक कारवाई केली. या कारवाईत पोलीस निरीक्षक संदीप सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष पानसरे, विशाल चिटणीस, सुधर्म सावंत, पोलीस उपनिरीक्षक संजय गायकवाड यांच्या पथकांनी रात्री दोन वाजता धाड मारली. या प्रकरणी नाईन्टी लाईव्ह ऑर्केस्ट्रा बारचे मालक, व्यवस्थापक, कर्मचारी आणि चार महिला व नऊ ग्राहकांविरोधात गुन्हा नोंदवला आहे. तसेच या छाप्यात सहा हजार रुपये व इतर वस्तू जप्त करण्यात आल्या आहेत. तर ॲपल बारचे मालक, व्यवस्थापक, कर्मचारी, पंधरा महिला आणि तेहतीस ग्राहकांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या छाप्यात एकवीस हजार सहाशे रुपये रोख जप्त करण्यात आली आहे. तर हंड्रेड डेज बारचे मालक, व्यवस्थापक, कर्मचारी, एकतीस महिला आणि छत्तीस ग्राहक यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. त्यांच्याकडूनही एकसष्ट हजार आठशे पन्नास रुपयाची रोख जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करीत सर्व आरोपींना विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हवाली करण्यात आले असल्याचे वाघमारे यांनी सांगितले. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.